खुश खबर खुश खबर खुश खबर खबर आता डोळ्यांचा दवाखाना आपल्या गडचांदूर शहरात गडचांदूर शहरात गडचांदूर शहरात चंद्रपूरचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर भूषण चौखे आता आपल्या गड़ चांदूर शहरात वेळ दररोज सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत आपल्या सेवेसाठी गडचांदूर येथे उपलब्ध दवा पत्ता दवाखान्याचा नूरी हाऊसच्या बाजूला स्टेट बँकेच्या जवळ बस स्टँड चांदूर दवाखान्याचे नाव आणि पत्ता पुन्हा एकदा लक्षात ठेवा चंद्रपूरचे सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर भूषण चौखे आता नुरी लाइट बाजूला स्टेट बँकेच्या जवळ बस स्टँड गडचांदूर येथे उपलब्ध दवाखान्यातील अत्याधुनिक सुविधा कम्प्युटरद्वारे डोळ्यांची संपूर्ण नेत्र तपासणी अत्याधुनिक लेजर मशीन द्वारे मोती बिंदू शस्त्रक्रिया काच बिंदू शस्त्रक्रिया तिरळेपणा शस्त्रक्रिया डोळ्यांच्या मासवा काढण्याची शस्त्रक्रिया नासूर शस्त्रक्रिया व तसेच सवलतीच्या दरामध्ये चष्मे देखील उपलब्ध संपर्क क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट अठ्याहत्तर बत्तीस शहाऐंशी संपर्क क्रमांक पुन्हा एकदा लक्षात ठेवा शहाऐंशी अडुसष्ट अठ्याहत्तर बत्तीस शहाऐंशी